बाई माई या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
चला, पहिल्या 10 महिला या, पहिल्या 10 महिला. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात तळ्यात. मी सांगितलं होतं मला फसवायचं. हा बरोबर. मळ्यात आयला उशीर आहे त्या गेल्या. आता मला फक्त 1 2 3 4 5 एकच घालवायचं. तळ्यात मळ्यात मळ्यात. ओके बरोबर आहे. तळ्यात तळ्यात. आता एक कशी घालवायची? थांबा. तळ्यात मळ्यात मळ्यात. चला. 1 2 3 4 5 6. अजून दोघी जण या. तळ्यात. चला.
कृष्णाच्या बासरीचा राधेला ध्यास, दयानंदरावांचं नाव घेते खेळ पैठणीच्या दिवशी खास.
टाळ्या वाजवा. हा नाव घ्या.
छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, आप्पासाहेबांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
आप्पासाहेब खुश, डबल एक्सप्रेस. नाव घ्या. हा.
इंग्लिशमध्ये तांदळाला म्हणतात राईस, गणपतरावांचं नाव घेते, हीच माझी पहिली चॉईस.
आणि गणपती बसला, नाव पण गणपतराव. घ्या नाव.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, ललितरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
शाबास, गोकुळच भरलं इथे. घ्या नाव.
शुभ्र आहे चांदणी निळ्या निळ्या आकाशात, सहदेव शेंगळ्यांचे नाव आहे भारताच्या नकाशात.
ओके. शेंगळे पाडधनक आज पहिल्यांदा बघितलं. बघितलं ना सगळ्यांनी? हो. नाव घ्या, नाव घ्या महावीर शेठचं. बरं घ्या. हा.
पैठणी घालायला मी फार हौशी, वैभवरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वैभवराव खुश. कुठे गेले वैभवराव? हा.
कोणच नाही. मला ही बॅच लयच हुशार लागली.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, हेमराजरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मन राखून.
ओके, आता मला पहिला प्रश्न ह्यांच्यापासूनच कॉमेडी प्रश्न चालू करायचा आहे. तुमचं अरेंज मॅरेज आहे का लव्ह मॅरेज आहे?
लव्ह मॅरेज आहे.
हा?
Love marriage.
पहिली ओळख केव्हा झाली?
कॉलेजमध्ये.
टाळ्या वाजवा जोरदार. तळ्यात मळ्यात मळ्यात कोणच जाणार नाही, हुशार दिसते. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
Hello, I love you.
तिकडे म्हणतात.
अरे, तुझ्यासाठी एक मुलगी पाहिली इकडे.
हॅलो, काय करतोय? होय. अरे, तुला मुलगी बघितली. मीच बघितली.
श्रीदेवी सारखी.
ए, श्रीदेवी सारखी बघितली, श्रीदेवी सारखी बघितली. I love you.
टाळ्या वाजवा, I love you too.
अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. रुसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा, खेळ खेळूया.
सगळ्यात जास्त हसून मोठे दाखवायचे. कोण हसतंय त्याचा आपण लाल टाळ्या वाजवा. हा. तळ्या पलीकडं. हा. जोरात, इकडे इकडे इकडे, जोरात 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 जोरात. जेवढी भारी नसते ती कळतंय ते. जोरात, इकडे इकडे, जोरात. एवढे बरोबर. हा, जोरात जोरात, इकडे इकडे, जोरात जोरात नाचायचं. हा, जोरात.
आहा, जोरात जोरात. आहा. स्टॉप.
अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. रुसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया.
बाई माई या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. रुसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया, मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया, मानाच्या पैठणीचा.
I love you.
I love you too.
I love you.
I love you too, Dudu.
जोरात डान्स. हा, टाळ्या टाळ्या. जोरात. ओके. हा, जोरात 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 टाळ्या.
अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी वहिनी वहिनी.
सगळे सहभागी झाले, सगळी सोसायटी एकत्र आली, ते पाहून छान वाटलं.
जोरदार टाळ्या वाजवा. माझं अँकरिंग आवडलं का नाही ती सांगा.
हो, खूप छान अँकरिंग केलं, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, आम्ही पण खूप एन्जॉय केलं, छान केलं अँकरिंग.
ओके, तुमच्यासाठी आव्हानात्मक प्रश्न आहे. तुम्ही किती वेळा या खेळामध्ये भाग घेतला आजपर्यंत जीवनामध्ये?
2-3 वेळा.
आणि विजेता किती वेळा ठरला?
बरेच वेळा.
ओके. आणि दुसरी गोष्ट की हा भाग घेऊन तुम्हाला एन्जॉय वाटला का नाही वाटला?
खूप वाटला, कारण मिस्टरांनी माझ्यासाठी वेळ दिला त्याच्यामुळे.
जोरदार टाळ्या वाजवा, खरी वस्तुस्थिती आहे. Yes, right. आणि गीता मॅडमसाठी प्रश्न आहे, तुम्ही खेळात किती वेळा भाग घेतला जीवनामध्ये?
4-5 वेळेस.
जिंकला किती वेळा?
2 वेळेस.
2 वेळेस. टाळ्या वाजवा.
पहिला नंबर.
ओके.
पैठणी.
तुम्हाला कसं वाटलं आपल्या समोरचे सर घेत आहेत? चांगलं वाटलं का वाईट वाटलं ते सांगा. प्रश्न असा आहे की आपल्या सोसायटीतला एक माणूस हा गेम घेत होता जो महाराष्ट्रावर घेतो, परंतु आज पहिल्यांदा माझा खेळ आपल्याला बघायला वाटलं, त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला?
उलटी बरं वाटलं, आपल्या सोसायटीमध्ये आलेत निवेदक.
जोरदार टाळ्या वाजवा आणि धन्यवाद.
बाई माई या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. रुसायचा रुसायचा नाचायचा खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.